नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. आज आपण नवरात्राच्या दुसऱ्या दिवसाची ब्रह्मचारिणी देवीचे गाणे ऐकणार आहोत. हा दिवस आहे ब्रह्मचारिणी देवीचा, साधेपणा, संयम आणि तपश्चर्येचे प्रतीक. तिच्या पूजनाने भक्तांना शांती, संयम आणि मनशांती प्राप्त होते. मी ब्रह्मचारिणी देवीविषयी माहिती आणि महत्त्व आणि कथा या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगितलेलंच आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या आधीच्या व्हिडिओवरती जाऊन क्लिक करा आणि तो व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण ब्रह्मचारिणी देवीचं गाणं माझ्या शब्दात ऐकणार आहोत. जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता, जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता. दुसरा दिवस आला वाजे मंगल धून, दुसरा दिवस आला वाजे मंगल धून. ब्रह्मचारिणी पूजन भक्तांच्या घरी पूर्ण, ब्रह्मचारिणी पूजन भक्तांच्या घरी पूर्ण. जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता, जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता. हातात जपमाळा कंठीचा तो दंड, हातात जपमाळा कंठीचा तो दंड. सात्विकतेच्या रूपाने जीवन होई पवित्र, सात्विकतेच्या रूपाने जीवन होई पवित्र. जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता, जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता. तपश्चर्येने उजळे मातेचे तेजोमय रूप, तपश्चर्येने उजळे मातेचे तेजोमय रूप. भक्तांच्या अंतरी वसे शांततेचे स्वरूप, भक्तांच्या अंतरी वसे शांततेचे स्वरूप. जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता, जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता.
उपवास ध्यान जप अर्पण भक्तिभाव, उपवास ध्यान जप अर्पण भक्तिभाव, ब्रह्मचारिणी कृपेने नांदे आनंदात गाव, ब्रह्मचारिणी कृपेने नांदे आनंदात गाव. जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता, जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता. लाल पांढरी वस्त्रे शोभे माते सांगी, लाल पांढरी वस्त्रे शोभे माते अंगी. भक्तीची गाथा गाऊ वाजे डोल ताशा संग, भक्तीची गाथा गाऊ वाजे डोल ताशा संग. जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता, जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता. साधेपणाची शिकवण संयमाचा तो धडा, साधेपणाची शिकवण संयमाचा धडा. मातेसमोर प्रार्थना हरते दुःख मोठा, मातेसमोर प्रार्थना हरते दुःख मोठ. जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता, जय देवी जय देवी जय ब्रह्मचारिणी माता. जय माताजी, बोल अंबे की जय. परत एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला जर माझा हा छोटासा प्रयत्न आहे, जर तुम्हाला हे गाणं आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.